भावांनो, ही बघा, हे बघा आपली सायकल इथं. कसं काय सायकल आहे बघा, सगळी धूल मिट्टी. एका महिन्यातनं टेंट उघडला आणि टेंटला माझ्या अक्षरशः मुंग्या लागले ते. बघा तुम्हाला टेंट उघडला आहे बघा. फ्रीजर, फ्रीजर भाई, ये पानी का फ्रीजर किधर है? नहीं है उधर होगा. चलो ठीक आहे. आधी तर नाही म्हणला भावांनो, नंतर सायकल बघितल्या परत म्हणला हाय. <laughs> इसको बोलते हैं भाई आसाम का प्यार. आसाम जैसे लोग भाई कहीं पे नहीं मिलेंगे. आसाम छोड़ने के टाइम पे मेरे आंख से आंसू आएंगे भाई, झूठ नहीं बोलता, सही में. <laughs> अरे आसाम जैसे लोग कहीं.
वो हम लोगों ने किया क्या?
लय मोठा प्रॉब्लेम झाला आहे. माझं सामान आहे का नाही, माझा पॉवर बँक म्हणा, माझ्या टॅबचा कवर, त्यातमध्ये माझं पैसे आहेत थोडंफार, जे दुसऱ्या देशातली करन्सी आहे ती आहे तीच राहिली तर मला माघारी इथनं जायला लागणार नाही. बघा आकाश भाऊ हे का फिरवून आलाय, वेळात वेळ काढून, लाख मोलाचा वेळ काढून आलाय भाऊ माझ्यासाठी. काय तुम्हाला सांगायचंय भावा, धन्यवाद बरं का आल्याबद्दल. उचललं काहीतरी काम असल्यामुळं.
विसरून आला गणेश भाऊ.
काही काय सांगायचं का, आला भाऊ घेऊन आता.
अरे नाही नाही, अरे
अरे काय करायचं राहून. हर माझे भावांनो, जय महाराष्ट्र. मी MH 45 rider विश्व सायकल यात्री गणेश भानू. लगातार मी भावांनो मी वेस्ट बंगालमध्ये या, वेस्ट बंगाल, पश्चिम बंगाल, पश्चिम पश्चिम बंगालमध्ये भावांनो कलकत्त्यामध्ये असला मी.
पश्चिम बंगाल, वेस्ट बंगाल.
आणि आजची आपली ट्रेन आहे इथनं, आपला आजची इथनं ट्रेन आहे गुवाहाटीसाठी आणि आज निघालेलो आहे. तर भाऊ आम्हाला सोडायला आलं होतं, पाटील साहेब सोडायला आलं होतं. तर हे सोडा आता बघा इथं असे आता शिका आलोय बघा, इथं रेल्वे स्टेशनवर आलो या. आता जायचं 9 वाजता रेल्वे, माझे तिकीट काढतो आणि रेल्वेमध्ये बसतो आणि डायरेक्ट गुवाहाटीला जातो आपल्या सायकलीपाशी. खरंच भेटून भारी वाटलं आणि यांना मला मदत पण केली, खरंच खूप जास्त मला भारी वाटलं. तुम्हाला कसं वाटलं भेटून?
एकदम छान वाटलं, एक नंबरच.
भारी वाटलं ना?
नंतर लवकरात लवकर या, तुमच्या आम्ही आतुरतेने वाट पाहतोय.
नक्की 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 नक्की. चला भावांनो, आता आपण निघू.
बोला हर हर महादेव.
हर हर महादेव. भावांनो, फायनली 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 तिकीट काढलेलं आहे बघा, तिकीट काढलंय आणि पैसे सुट्ट बघितला. विषय झाला का नाही, माझा फोनपे माझा मोबाईल बंद पडल्यामुळे फोनपे दुसऱ्या मोबाईलमध्ये माझ्यापाशी कॅश काय नव्हता. ह्यांना पैसे दिले, मी नका म्हणतो तर ह्यांना मला 1000 रुपये दिलं होतं. तर ते 1000 आजचे माझ्या उपयोगीला आलं. जे करतो ना देव ती चांगल्यासाठीच करतो. तर 5 नंबर प्लॅटफॉर्मला 9 वाजून 5 मिनिटांनी ट्रेन आहे जी असणार आहे आपल्यासाठी गुवाहाटीसाठी. तर आता आपण निघालेलो आहे, चला जाऊ. असं काहीतरी आहे. मला तर म्हणले भावानं 2च प्लॅटफॉर्म आहेत, पण आता मला कळलं की इथं 5 प्लॅटफॉर्म आहेत. चला जाऊ. किती निवांत थांबलो ना, असं वाटतं की बाबा नुसतं थांबलो या. आणि ट्रेन असं वाटतं की 4-5 तासांनी लागली असं थांबलो का नाही, पण ट्रेन लागलेली आहे का ही बाबा. ही जी ट्रेन आहे का नाही, हीच ट्रेन लागली गुवाहाटीला जाण्यासाठी. आणि मला माहितीच नव्हतं, मी निवांत बसलोय, कुशाल बसलो या. ट्रेन निघायला फक्त 20 मिनिट टाईम आहे, निवांत बसलोय भावांनो. चला हे पिऊ आणि निघायचं नियोजन करू. तर ओके भावांनो, आपण फायनली आपण ट्रेनमध्ये बसलेलो. मेन गोष्ट अशी झाली ना, मला माहीत नव्हतं की ही ट्रेन आहे म्हणून. ट्रेन यायची होती 9 वाजून 10 मिनिटांनी ट्रेन यायची होती, पण ती ट्रेन लागलेली होती, मला नव्हती माहिती. तिथं आलो, चहा प्यायला थांबलो. नंतर थोडी चौकशी केली, मग मला नंतर कळालं की हीच ट्रेन आहे ती. एकाच भावाला फोन केला, एकाच भाऊ म्हणला अरे भाई ही ट्रेन आहे, इसमें बैठ जाओ. तर मग ह्यातमध्ये बसलो मी नंतर ना. ह्या दोन भावांना विचारलं, हे दोन भाव म्हणले बस, thank you भाई मदत करने के लिए. ओके. <laughs> हे भाऊ दोघं म्हणली बसा, म्हणली हेच ट्रेन आहे म्हणली, तिथं बसलो आता. असं काहीतरी आहे. रेल्वे स्टेशन मोठं आहे राव इकडलं पण.
हे बघा असं आहे तो तिकडं माणूस कपडे धुतोया. चला असू द्या, उद्या पहाटेच्या रविमध्ये आपल्या ही ट्रेन गुवाहाटीमध्ये पोहोचवती या, बसूया. आणि खिडकी शेजारी बसलो कारण की आपला मस्त आज आनंद घ्यायचा इकडल्या साईडच्या जाताना लय भारी. आता आसामधनं जाताना लय भारी लोकेशन बघण्यात बघा. चला मात्र भावानं खूप जास्त गर्दी व्हायला लागली आता, लय गर्दी व्हायला लागली बाय बघा. त्या स्टेशनवर थांबली गाडी. एका माणसात तर एका भावानं झोपायला उशी आणली हवा, बघितलं बाबा, झोपायला उशी आणली नंतर बाय बाबा असं काय त्याच्या बघा. आणि मी लगेच बरं झोपलो बाबा. चला लय मोठा प्रॉब्लेम झाला आहे. माझं सामान आहे का नाही, माझा पॉवर बँक म्हणा, माझ्या टॅबचा कवर, त्यातमध्ये माझं पैसे आहेत थोडंफार, जे दुसऱ्या देशातली करन्सी आहे ती आहे तेच राहिली तर मला माघारी इथनं जायला लागणार नाही. दुसरी ट्रेन पकडून तिथनं माघारी इथनं दुसरं लागेल मला. चला चला जाऊ माघारी. आयो आता इतक्यात 70 रुपयाचे तिकीट काढलंय भावांनो, आणि 3 तास लागते हावड्यामध्ये पोचायला. तर हावड्यामध्ये जाणार नाही आणि हावड्यामध्ये ते सामान घेऊन येणार नाही. चला आले रे आले, आता माझी वेळ आली रेल्वेत बसायची. मला शिटाईत राहू हिला बसायला, भारी सिस्टीम आहे राव. जनरल मागायला ही बाय बाबा. पाळ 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 गणप्या पाळ, चालतो पण पाळ. पळायची वेळ आली रे भावांनो, माझ्या उतरलंय बेकारमध्ये. चला तर भावांनो 3 वाजल्याबरोबर 3 वाजता बरोबर हावड्या स्टेशनला पोहोचलेलो आहे आता मी. ही बघा बघा ही ट्रेन आहे साईडची आपली. आता मी आकाशला फोन करतो आणि ये म्हणतो मी इथं आलोय, बघू आता कोण येतंय घेऊन ते बघू आता. फायनली आता हावड्यामध्ये पोहोचलेलो आहे आणि आता मी 2 मिनिटामध्ये तिथं पोचतो या. चला तर जाऊ तिथं. भाऊ वाट बघतोय माझी, त्याच्यापाशी जातो आणि तिथनं जाऊन मी आधी माझं सामान घेतो. चला जाऊ आधी. काल ज्या ठिकाणी बोललो होतो ना 3 नंबर पार्किंगला, मी आता तिथंच निघालोय. मला म्हणला फिरवून तिथंच ये म्हणला, मी 2 मिनिटात आलो म्हणला. लई वेळात वेळ काढून आला ते, त्याला लई काम असतंय सोन्या दुकानामध्ये असल्यामुळे त्याला वेळ नव्हता कसलाच, तरी पण आला या. चला जाऊ. बघा आकाश भाऊ हे का फिरवून आलाय, वेळात वेळ काढून, लाख मोलाचा वेळ काढून आलाय भाऊ माझ्यासाठी. काय तुम्हाला सांगायचंय भावा, धन्यवाद बरं का आल्याबद्दल फिरवून. लय भावाला काम होतं काय सांगायचं, तरी पण आला वेळात वेळ काढून. आणि मी गेले वाटणार तर तो मला त्यासाठी फोन केलता ना दोनदा, मला ह्यानं दोनदा फोन केलता, पण मी फोन नाही उचलला, काहीतरी काम असल्यामुळं.
होय का? हा, त्यासाठी केलं फोन, फोन फोन उचलला नाही. विसरून आला गणेश भाऊ.
काही काय सांगायचं का, आला भाऊ घेऊन आता. आणि आता इथनं नंतर माघारी राहणार.
इधर का पैसे?
कशाला?
अरे नाही नाही, अरे खर्चा तुला तर.
अरे काय करायचं राहून बघितलं का, हे आपले गावकरी असतात या, जे आपल्याच माणसाला मदत करतात आणि असे गावकरी लय कमी भेटतात. हे आमच्या गावातला मला वाटतं पहिला किंवा दुसराच माणसाला मला मदत केली.
आणि भावाला खरंच माझ्याकडे प्रार्थना करतो की भावाला अजून देव असंच पुढं काय शुभ कार्य जे बी करेन त्यामध्ये यश मिळेल असं माझ्याकडे प्रार्थना करतो.
Thank you, thank you,
केदारनाथमध्ये जाऊन आलो मी. आणि बाबा खरंच अजून मोठा हो, खरंच लय भारी वाटतंय भावा, मला एवढा जास्त मदत करतो या, लय मदत केली भावांनो.
thank you, thank
लय उशीर झाला गडी रे, लय उशीर झाला भयंकर. आता इतक्या तिकीट काढली बघा, आता इतक्या तिकीट काढलं या. ह्याला तिकीट जाऊन लवकर निघतोय का, ट्रेन निघायला लागली, फक्त 2 मिनिट टाइम राहिला या. हो. गुड मॉर्निंग मित्रांनो, welcome to the Assam. आज आपण आसाममध्ये पोहोचलेलो आहे आणि गुवाहाटीपासून आता थोड्या पाठीमागं या. गुवाहाटीपासून दाखवतो तुम्हाला. हे बघा, तिथं आपण आहे, तिथं गुवाहाटी आहे बघा, तिथं गुवाहाटी आहे, तिथं आपण आहे. मला वाटतं आपल्याला पोचायला फक्त आणि फक्त जास्तीत जास्त 1-2 तास लागतील. 2 तासामध्ये आपण गुवाहाटीमध्ये पोचून जाईल. सायकल जायला आपल्याला काही जास्त टाईम लागणार नाही. तर आता फ्रेश जरा थोडं बाथरूमला जातो मी आणि मग आता मग निघू आपण सायकलीकडे. चला ओके. तर भावांनो, मी कामाख्या रेल्वे स्टेशनला पोहोचलेलो आहे आता. आणि इथनं आपली पडला सायकल आहे या. चला आता मला सायकल हुडकू द्या, माझी कुठे आहे ती माझ्या पण लक्षात येत नाही आता. हां, ती इंडियन फ्लॅग आहे तिकडे, बरोबर. ती इंडियन फ्लॅग तिकडं, मग ते इंडियन फ्लॅग पाहिजे जायचं त्याला तिथं. ओके, खूप जास्त खुश आहे यार, खरंच लय खुश आहे. तर फायनली मी ट्रेनमधून उतरलेलो, आता निघालो सायकलीकडे. चला सायकलीकडे जाऊ भावांनो. सायकल इथनं माझ्यापासून 2 किलोमीटर लांब आहे हा. खरंच खूप जास्त भारी वाटतंय राव, सायकलीपाशी निघालो फिरावून. चला फिरावून आलो भावांनो. तिथंच तेच माणसं, तेच लोक, समजा तेच तेच ठिकाणं समजे तीच सायकल माझी इथनं बरोबर जरा थोडी पुढं आहे तिकडं. आणि भारी वाटतंय राव खरंच, असं वाटतंय काही सायकलीशी पोचला असं वाटायला लागलंय. यार भाई कैसे हो? सब ठीक है?
ठीक है, ठीक है, एकदम ठीक है.
आ गया, वापस आ गया भाई. बहुत देर लगी, बैंक का काम पड़ गया ना मेरे, तो उसकी वजह से मेरे को ज़्यादा दिन रुकना पड़ा, तो इसकी वजह से ऐसा हो गया.
हाँ हाँ जी
यार भाई सही में thank you cycle रखने के लिए, सही में आपका भी thank you.
ठीक.
चलो भाई आज सायकल घेऊया आणि चला फिरून माघारी निघूया. आता सायकल देखते भाई, मेरा ऐसा एक महीने से मैंने मेरी साइकिल नहीं देखी तो बहुत ऐसा हो रहा था, कैसा तो हो रहा था. अभी साइकिल देखूंगा भाई, बहुत अच्छा लग रहा है मेरे को. चलो साइकिल देखता हूँ पहले. साइकिल साइकिल ये एक महीने से बंद ही है.
नहीं, चालू है.
अच्छा, भावांनो, ही बघा, हे बघा आपली सायकल इथं कसं काय सायकल आहे बघा, सगळी धूल मिट्टी बघा कशी काय. आता हिला बाहेर काढता सायकलला आधी. तेव्हा मोजर पुढं टाकलं ते मेजावर. भैया सही में thank you यार. भावांना खूप जास्त भारी वाटतंय आपल्या सायकलला बघून. आपल्या सायकल पाठीमागलं टायर बसलंय, फुल टायर बी, फुल टायरमध्ये फुल हवा आहे.
गियर वाला ना अच्छा पाव दी चले थे।
हां, पाठीमागच्या चाकातला हवा उतरली पूर्णपणे. चला निघू, सायकल काढ सायकल आधी मी.
महाराष्ट्र, टेम्बुर्नी, अयोध्या, केदारनाथ, गंगोत्री, ये जिस जितना लिखा हुआ है सब में गया है ना, चेंज होगा ना।
दुसरा दुसरा, हाँ दूसरा बोलो.
फॉरेन कंट्री अभी अफगानिस्तान ना, दूसरा कंट्री।
हाँ हाँ दूसरा दूसरा देश ही दूसरा है वो.
हाँ दूसरा कंट्री, हाँ देश तो दूसरा है, वो तो मालूम है।
बिल्कुल.
ये लॉक हो गया।
वो पूरा मुस्लिम
नहीं नहीं, चालू है वो, चालू है.
कंट्री है।
चलो चलो चलो।
नेपाल भी गए हैं।
हाँ हो गया. ओके,
एक बार फ्रांस व्रांस जाओ भाई।
जाएंगे भाई जाएंगे. सायकल समधी रेडी झाली, फुल टू मध्ये एकदम पॅक. मी पण झालो एकदम फुल टू मध्ये रेडी. आणि निघायचं पुढं. गावाकडून डाग लागलेला आहे, गॉगल घातलाय मस्त मध्ये, शर्ट तिथंच आहे, टी शर्ट तिथंच आहे, माझ्या कमरे तिथंच आहे. इथं ह्या बॅगेला ह्या सगळ्यात सामान हे सोडतो या. ही बॅग माझी लई जुनी आठवण आहे, पण हिला इतके दिवस मी सगळं अजून नाही ठेवू शकत, कारण की माझ्यात लई सामान झालं, जागा नाही. एक पॅन्ट होती, ही मनालीमध्ये घेतली गेल्या वर्षी, ही अजून सांग होती, ही पण ठेवतो. ही शर्ट पण ठेवतो या, नट बोल्ट इथं ठेवतो. एक मोजा आहे आणि ही बॅग मी तिकडे पुढं कोणाला तर देऊन टाकेन. बॅग चांगली नवीन फिट बॅग आहे, पुढं कोणाला तर देऊन टाकतो. असं लोड झालं आहे सामान. आणि टायरामध्ये हवा नाही काय शिल्लक, मला माहीत नाही काय प्रॉब्लेम झाला आहे सायकल टायरामध्ये. चला जाऊ पुढं बघू आता, हवा भरू आधी. आणि या वाल टायमध्ये इथनं हवा निघते पुढनं, तर भाऊ करून म्हणलं ठीक. त्या ही तर टूब बदललेली म्या, बघू काय झालं ते. हे बघा काय झालं ते, समजून जाईल. हां, बाईक का प्रॉब्लेम पता चल गया तो भाई दुसरा लाने गया. मला वाटतं यातमध्ये काहीतरी प्रॉब्लेम झाला आहे की. चला ही बदलू आणि निघू पुढं. सायकलीपाशी आलो, सायकलीपासून निघताना सांगतो मला, सायकलीपासून निघताना माझ्या जसं आलो तो सायकलीपाशी तर माझ्या टूब पण खराब होती, बरोबर आहे. मोबाईल बंद पडला होता. घराकडे गेलो, मोबाईल चालू झालता. हा, घराला मोबाईल बंद पडला आणि सायकलची पण अजून फिरवून खराब आहे, फिरवून सायकल टाकाल तुया. म्हणजे ज्या सिच्युएशनमधनं मी बाहेर निघलो होतो ना भावांनो, त्याच सिच्युएशनमध्ये मला देवाने फिरवून टाकलेलं आहे. ह्याच्या पाठीमागं नक्कीच काय नाही काय लय मोठं कारण असतं या. ते आता इथं पण म्हणते, इथं पण टायर बदल ना, टूब पंक्चर होत निघत नाही त्यामुळे. पाणी आणलं, थोडं पाणी पितो भावांनो, आणि मग पुढं सायकल फिरवून टाकलं निघतो. इथं सायकलचं लय मोठं दुकान आहे, पण हे म्हणते ते आमच्यापाशी पंक्चर काढून मिळत नाही, डायरेक्ट टूब पंक्चर करतो आम्ही. काय करता आता, नाही इलाज आहे. तर फायनल आपल्या सायकलचं काम चालू होणार नाही पंक्चर काढण्यासाठी. हे बघा, हे बघा, तेव्हा इथं फाटलं, हे बघा इथं फाटलंय बाबा भावांनो, एकदम भयंकर कंडिशन होऊन बसली आहे. हे बघा, हे बघा, पानी गिर गया, खत्म हो गया, पानी गिर गया.
हो.
तर ओके, आपली समजी सायकल नीट झालेली आहे. टायर येऊन जर काढली, खूप जास्त अवघड गेलं पण काढली. आता नंतर ना ऑइल करून घेतो, यानंतर ब्रेक पॅड बी माझे मी स्वतः हातानं बसवलं. आता निघतोय पुढं, चला आता बाहेर निघू गुवाहाटीच्या. Thank you भैया, आपने मस्त काम किया, एकदम मस्त काम किया आपने.
फोटो ले लिया ना?
हाँ ले लिया, आपका भी ले लिया. हाँ हाँ, चला. हर हर महादेव. आयंबाई नाव सांग भलं नाही. आजची सायकली, आत्ताची सायकली बसली, सायकल चालवायला लागलो या. बॅलन्स म्हणाल थोडं नॉर्मल दाखवायला लागलं, व्हायला लागले मला, म्हणजे थोडा बिघडलं नव्हतं ना माझा बॅलन्स थोडा. हा, तर भावांनो मोबाईल लावला आता नीट करायला, नीट करून घेऊ मोबाईल आता. माहीत नाही काय झालं, बघू आता सांगते काय झालं ते. ऑटोमॅटिक स्विच ऑफ पडतोय पण निघतोय पण मोबाईल. भैया क्या आपको आइडिया है कुछ, क्या हुआ होगा फोन में?
देखता हूँ.
चलो देखो भैया. <laughs> भैया देखेंगे और बताएंगे अभी क्या हुआ है.
का प्रॉब्लम बैटरी का इशू है.
अच्छा.
बैटरी का जो लोडर आईसी है वो खराब है.
हाँ, बॅटरीचा जे लोडर आयशी असतो ना ती खराब झालेला आहे, तर 500 रुपये खर्च येईल म्हणते, करून टाकतो. तर आता करून देते ते. चला तेवढं घेऊ करून, तर भारी वाटते खूप जास्त. हे बघा, हे बघा. अरे आपने तो फोन एक झटके में खोल दिया भाई पूरा. ही बघा माझ्या मोबाईलची कंडिशन. गोष्ट कशी आहे ना, आता अयोध्येतनं गेल्या लखनौमध्ये आपला मित्र आहे, तुम्हाला माहिती आहे एकाच भाऊ, तर एकाच भाऊशी थांबायचं आपल्याला 1-2 दिवस मस्त. मग इथं रेस्ट घ्यायचा थोडा. थांब रे दमान चाल रे. सायकल आहे, सायकलचा एक स्पोक पण तुटलेला आहे, पण ती स्पोक जी आहे ना तिथं नीट करण्यापेक्षा म्हणून लखनौमध्ये नीट करावं. तिथं आपल्या एका मित्राचं दुकान आहे, ती लई भारी काम करतं इथं. तर चला मग आता निघूया आहेत ना. तर आता मी वर पुलावर आलो या खालनं, आणि आता जर राईट साईडला बघितलं, लेफ्ट साईडला, तर इकडं म्हणते गुवाहाटी शहरमध्ये जायला रस्ता या, पण मला सरळ जायचं आहे रे बाबा, इकडूनच जाऊ. हा हा, हीच आहे ती ब्रह्मपुत्र नदी भावांनो. ही बघा, ही ब्रह्मपुत्र नदी. आणि ह्या ब्रह्मपुत्र नदीवरनं मी दुशिंदा नाही तिशिंदा निघालो या. तिसरी वेळ आहे माझ्या जायची. कामाख्याला गेलो तेव्हा एकदा गेलो, सायकल खराब झाली तेव्हा एकदा गेलो, नंतर आता माघार चाललो या. आणि बऱ्याच दिवसात ना आता मला नाही माहिती सायकल घेऊन मला वाटत नाही फुले पाहिजे मला इकडे यायची गरज पडलं म्हणून. हे बघा झेंडा लावलं तेव्हा मी होतो ना, आता झेंडा लावलं, आता झेंडा लावले त्या. तर ही जी सरळ रोड आहे ना, ही सरळ रस्ता जातोय भैरवकुंडला, अरुणाचलकडं भैरवकुंडला ही सरळ रस्ता जातोय. आणि इकडला जर बघितला ना, इकडं जातोय आपला अयोध्याकडं. तर आपण आता खाल्ल्या साईड निघालो या हांजीकडं, हांजी हाजो हाजो लिहिले, हाजोकडे निघालोय हाजो. राईटला आपल्याला सिलिगुडीला भावांनो, हा सिलिगुडी.
सिलिगुडी इथनं 1000 किलोमीटर आहे भावांनो. सिलिगुडीला जाण्यासाठी जो मला टाईम लागणार आहे तो कमीत कमी एक आठवडा तरी लागेल. चला, फ्रीजर फ्रीजर भाई, ये पानी का फ्रीजर किधर है? नहीं है उधर होगा. चलो ठीक आहे. आधी तर नाही म्हणला भावांनो, नंतर सायकल बघितल्या परत म्हणला हाय. लय गार पाणी आहे. तर रस्त्याकडून चाललेलो होतो मस्त मध्ये. अरे भाई दिखे मेरे को और भाई मेरे को बोले, भाई कुछ खाना वाना खाए हुए नहीं? नहीं, चलो मैं आपको खाना खिलाता हूँ. तो मैं बोला, भाई मैंने खाना तो खा लिया है पीछे अभी गुवाहाटी में, कोई बात नहीं, अब मेरे को कुछ ठंडा ही पिला दो अगर पिलाने का मन है. भाई बोला, चलो ठीक है, चलो चलते आगे और कोई थोड़ा ठंडा पीते हैं. तो भाई कैसे मन में ख्याल आया कि भाई कुछ हेल्प करनी है थोड़ी बहुत, मन में आता है ना?
हाँ, आता है, मैं जो भी मिलता है मैं पूछता हूँ भैया से.
अच्छा अच्छा
उसके पहले भी मैंने एक भैया मिले थे, वो थे इंदौर के थे वो.
अच्छा
हाँ, तो उनके साथ मैंने सेल्फी वगैरह लेके बोला था कुछ खाना पीने का, वो बोले कि खा लिया, एक भैया ने खिलाया था उनको, भैया ने तो पैसे दे दिए थे थोड़े.
अच्छा अच्छा अच्छा.
हाँ, तो अभी ज़्यादा पैसे नहीं है आपको, तो कोल्ड ड्रिंक पीना, कोल्ड ड्रिंक तो पिला ही दे सकता हूँ.
<laughs> इसको बोलते हैं भाई आसाम का प्यार. आसाम जैसे लोग भाई कहीं पे नहीं मिलेंगे. आसाम छोड़ने के टाइम पे मेरे आंख से आंसू आएंगे भाई, झूठ नहीं बोलता सही में. <laughs> अरे आसाम जैसे लोग कहीं पे नहीं, कहीं पे नहीं देखने को मिलेंगे.
बहुत लोगों ने किया क्या?
आसाम के लोग बहुत अच्छे हैं, बहुत दिलदार है, मतलब भाई बहुत दिलदार है भाई.
हम बहुत दिलदार है भाई.
मेरे को मालूम है ना, आसाम और अरुणाचल बहुत अच्छे लोग हैं, लेकिन सबसे अच्छे लोग आसाम में हैं. चलो चलते हैं. तो भैया ने मदद की है, दो लस्सी ले ली भाई मस्त में. हे दोन लस्सी मी पेणार मस्त, म्हणजे दमाने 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 आणि निघणार नाही पुढं हळूहळू. चला निघू आता, हे पेत पेत निघू आता आराममध्ये. आणि बऱ्याच दिवस घराकडे होतो तर त्यामुळं काय झालं ना, घरची सवय लागून गेली ना, त्यामुळं आता जरा थोडा ताप होतो नॉर्मल, मला करमना या आज झालंय. मी अर्धा तासात नाही एकदा कॅमेरा चालू करतोय, अर्धा तासात नाही एकदा कॅमेरा चालू करतोय मी. भावांनो मी आता कुठं आलोय माहिती आहे तुम्हाला? मी गेल्या बरच्या जिथं टेंट लावला होता ना, काय इथं काय इथं टेंट लावला होता मी. मी फिरावून हे काय तिथं चालू या. मेन गोष्ट अशी की मला नेटवर्क नाही जास्त, थांबावं का नाही काय समजा नाही, थांबावं का नको, थांबावं का नको काय समजा नाही. तिथं नेटवर्क काहीच येत नाही मोबाईल, मला चांगलं माहिती आहे. चला तरी त्यांना एकदा विचारून बघतो थांबायला जागा आहे का नाही. चला ओके, हॉटेल आलो, मालकासंग माझं बोलणं झालं, पण तिथं थोडं काम होतं ती, आणि ती म्हणलं राहा बिनधास्त, काय अडचण नाही. नेटवर्क कुठं आहे, काय नेटवर्क येते, पडलं झालं नेटवर्क येतं. हे आलं मामा सर.
तर त्यांचं बोलणं झालं, थांबा म्हणले बिनधास्त, काय अडचण नाही. मी ते म्हणले तर टेंट लावा म्हणले, काय अडचण नाही समोरच. पण मी म्हणले तर नेटवर्क येत नाही, तर नेटवर्क करण्यासाठी मी तिथं जाऊन बघितलं, तिथं पडल्या साईडला नेटवर्क येतं या आणि तिकडल्या पडल्या साईडला एवढ्या जागेत नेटवर्क येत नाही. काहीतरी जादूटोणा आहे असं वाटायला लागलं. <laughs> पण काय अडचण नाही, चला तिथं जाऊन तिथं फाड्या आपण टेंट लावू. चालते तिथं जाऊन मस्त मध्ये. 4:30 वाजते आता. मी 4:30 वाजता म्हणले इथं 5 वाजता अंधार पडतो, तर जाऊन टेंट लावा चालता मस्त मध्ये. आज एका महिन्यातनं टेंट उघडला आणि टेंटला माझ्या अक्षरशः मुंग्या लागल्या. ते बघा तुम्हाला टेंट उघडला हो का, हो का, हो का, हो का, मुंग्या समद्या हो का इकडं समद्या मुंग्या तरी टेंटवर माझ्या. आता काय करावं तर काय समजा नाही मला तर. हे बघा साळा समजा आता झाडतो मी आधी खाली मुंग्या झाडतो आधी. तर फायनली माझा टेंट लावून झालेला आहे समजा. फक्त आता गबाळा टाकायचं आहे. मी गबाळा टाकलं नाही, आधी मला का ह्या टेंटचं तोंड फिरवायचं, इकडं फिरवायचं, इकडं तोंड, म्हणजे तिकडं माझं ऊस जाईल बरोबर. असं करतो. आज ही काय कवर मी लावणार नाही, वरचा कवर आहे ना, मी वरचा कवर नाही लावणार, कारण की वरचा कवर लावलं तर मला आज उकडल. हा समजा मला भरपूर घाम यायला लागलाय आणि माझा हे पाय आहे का नाही, पाय ही पाय दुखायला लागलाय, कारण की बऱ्याच दिवसांनी सायकल रायडिंग करायला लागलो, त्यामुळे पाय दुखणार. आता एक 2-3 दिवस थोडाफार दुखल माझा पाय. नेटवर्क चेकिंग केलं इथं फक्त नेटवर्क येतं, गेल्या वर्षी मला नेटवर्कला लई त्रास झाला. गेलो तिकडे मला नेटवर्क येत नव्हतं पडल्या साईडला, नेटवर्क लई कमी होतं. तर आता मग इथं टेंट लावला या. आता त्याला सगळं सामान आत टाकतो आणि नंतर ना हातपाय तोंड धुतो, मोजी धुतो आणि मग नंतर वाळा टाकतो. मग उद्या सकाळ सकाळी इथनं निघायचं या, असं काहीतरी. देखो भाई, हमसे मिलने के लिए अभी कौन आया था? अरे चले गए, चले गए, चले गए, चले गए. क्यों चले गई मम्मी, क्यों चले गई?
शर्म आता है.
सर माझा कॅमेरे सामने, कॅमेरे के सामने जरा जरा थोडे कॅमेरा समोर त्यांना लाज वाटते, त्यामुळे ते लगेच निघून गेला. मी जसं कॅमेरा चालू केला तर भावांनो काय अडचण नाही, मी सामान आता आतमध्ये टाकले समजा लावलेलं या. आता फक्त झाले समजा झाले या. मला व्हायचे आता फ्रेश मस्त मध्ये. चला फ्रेश होऊन घेऊ आधी. संध्याकाळी चला ही नाश्ता. ये क्या है? ये वही है ना जो आपने मुझे दिया था?
सीरा सीरा आप दही से खाते थे ना पहले।
हाँ, इसमें दही नहीं है क्या?
दही नहीं, ये तो।
नहीं, चीनी है.
ये दही, अगर इसमें दही होता है तो ये बहुत अच्छा लगता है ना. पिछले बार आपने दही में दिया था, है ना?
हाँ, दही मतलब दही है, लेकिन
अभी दही खत्म हो गया.
ये फ्राइड है.
ये फ्राइड है ना, तो फ्राइड में दही नहीं लेते, कच्चा खाने से दही दही से खाते हैं।
हाँ, अच्छा ऐसा है क्या?
हाँ,
अच्छा, इसको भुना है क्या?
इसको फ्राई किया है।
देखो, चख के देखो.
तेल में.
हाँ हाँ, देखिए देखिए।
मस्त लग रहा है.
मस्त लग रहा है. Thank you, thank you.
ठीक है, मतलब बहुत अलग फ्लेवर वाला है.
हाँ, हम ये ऐसा आप लोग वहाँ पे नहीं सीरा ना पोहा बोलते हैं आप लोग, पोहा.
मतलब क्या बोलते हैं, कभी खाया ही नहीं ऐसा मतलब. हमारे यहाँ पे ऐसे नहीं खाते. हाँ.
हाँ, हम लोग
भावनी पव इथं आणि ही पव नुसतं तव्यात भाजलेलं इथं आणि ह्याच्यात साखर टाकली या दिलेलं आहे.
हाथ जैसा बना के नहीं खाते.
चीनी के साथ, चीनी के साथ.
क्या बोलते हैं इसको आप यहाँ पे?
शिरा.
सीरा, सीरा भाजी, सीरा,
शिरा, शिरा.
शिरा भाजी.
शिरा म्हण.
सीरा,
शिरा, शिरा.
शिरा.
CHI, हाँ, सीरा,
शिरा.
शिरा.
सीरा भाजी
हा, आणि पापड आहे, शेव आहे आणि ये कोरा चहा.
हाँ, लाला लाल.
काला आहे, काला चहा आहे आणि काळा चहा. चला थोडंफार करू सेवन. खाल्ली. बारिश आ रहा है, कैसे बारिश आ रहा है? ओ भावांनो, नाश्ता करतो घरात. बाहेर पाऊस चालू झाला आहे खतरनाक मध्ये. अचानक बारिश, ये अचानक बारिश कैसे स्टार्ट हो गई?
ऐसे तो नहीं रहती है.
अरे यार भाई, भावांनो पाऊस लय जोरात चालू झालाय. भावांनो, आपल्या महाराष्ट्रात पाऊस चालू आहे, मला कमेंट करून सांगा काही तर लय जोरात पाऊस चालू झालाय बघा. काही समजा नाही हो का. बापरे, हे बघा पाऊस हो का. मला हे बघा ह्याला खेळ लावायचं आहे. मी तेव्हा त्या वरल्या घरात थांबलो होतो. नाही ठीक आहे, ठीक आहे, कोई बात नाही, ठीक आहे. तेव्हा त्या घरात थांबलो होतो चहा पेत भावांनो. इथे इतका जोरात पाऊस यायला लागला ना, ह्याला मी आता टायमिंग बघा काय झालं, टायमिंग हो का. ते बघा टायमिंग हो का, 6 वाजायला फक्त 15 मिनिट टाइम आहे. इतका जोरदार पाऊस पडला, मी घामानं भिजलो आणि बाहेर पाऊस चालू इतकं आहे. 10 मिनिटापूर्वी कडक यार होतं, आता अचानक अंधारही पडला आणि पाऊस बी एकदम खतरनाक इतका जोरात चालू झाला नाही तुम्हाला काय सांगायचं राव, लय जोरात पाऊस चालू झाला. बघा जरा. थांबा दाखवतो. तेव्हा पाणी हवा बघा, समजा पाणी वाहतं हवा कडून हवा. माझ्या टेंटवर थोडं पाणी आलंय आता. ती बघा हवा, हे बघा दाखवतो हे बघा, तेव्हा पाऊस बघा, हवा तेव्हा बाहेर पाऊस बघितला हवा, एकदम जोरदार पाऊस चालू आहे का नाही. वाटलं पण नव्हतं बाबा की कधी ह्या वातावरणामध्ये सुद्धा पाऊस येऊ शकेल इथं. डेंजर आहे, ॲडव्हेंचर आहे, भारी वाटतंय खूप जास्त. हा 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 हा. हर हर महादेव. तर भावांनो, असा काहीतरी आजचा व्हिडिओ होता. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला करा लाईक, चॅनलला करा सबस्क्राईब. भेटतो पुढल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय, हर हर महादेव, जय भारत, बोलो जय हिंद, वंदे मातरम, हर हर महादेव.
जय हिंद. वंदे मातरम. हर हर महादेव.
<laughs>